Beed आणि parbhani हे दोन्ही जिल्हे मराठवाड्यामध्ये आहेत आणि हे दोन्ही जिल्हे सध्या पेटलेले आहेत. या दोन्ही जिल्ह्यामध्ये सध्या कर्फ्यू लागू करावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या दोन्ही जिल्ह्यामध्ये असं होण्याचं कारण म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये एका सरपंचाची हत्या झालेली आहे तर परभणीमध्ये संविधानाचा अवमान झालेला आहे. आता या दोन्हीसाठी लोक वेगवेगळ्या पद्धतीने दोन्ही ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि दोन्ही ठिकाणी त्यांचा लढा पोलीस यंत्रणेसोबत सुरू आहे. बीड जिल्ह्यामध्ये ज्या सरपंचाची हत्या झालेली आहे त्याच्या जातीचे लोक अशी मागणी करत आहेत की त्याच्या हत्यारांचा शोध घ्यावा आणि त्यांना कठोर शिक्षा करावी. तर parbhani जिल्ह्यामध्ये संविधानप्रेमी लोक रस्त्यावरती उतरले आहेत आणि त्यांची मागणी आहे की संविधानाचा अवमान करणाऱ्या व्यक्तीला अटक करावी आणि त्याला योग्य ती शिक्षा द्यावी. या दोन्ही मागण्या जर आपण बघितल्या तर या दोन्ही मागण्या या संविधानाच्या बाजूने उभ्या आहेत असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. त्याचं कारण असं आहे की बीड जिल्ह्यामध्ये ज्या सरपंचाची हत्या झालेली आहे त्या सरपंचाला जगण्याचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे. अर्थातच आपण कलम 21 जर काढून बघितलं तर त्याच्यामध्ये भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला जीविताचा अधिकार देण्यात आलेला आहे. परंतु बीड जिल्ह्यामध्ये जे आंदोलन होत आहे, ज्या सरपंचाच्या हत्या केलेल्या व्यक्तीला अटक करा आणि त्याला शिक्षा द्या अशी मागणी करून लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत, त्यांच्या हातामध्ये कुठेही संविधान दिसत नाही. परंतु ते त्याच्या जीविताच्या संरक्षणासाठी भांडत आहेत, परंतु ते संविधानाने त्यांना जगण्याचा अधिकार दिलेला आहे असं ते कुठेही म्हणत नाहीत. फक्त त्यांनी आमच्या जातीच्या एका व्यक्तीची हत्या झालेली आहे म्हणून हे लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत, परंतु त्यांच्या हातामध्ये मात्र कुठेही संविधान नावाचं एखादं पुस्तक किंवा संविधानाची एखाद्या कलमाची एखादी ओळ देखील तिथं आपल्याला पाहायला मिळत नाही. ज्या संविधानाने अर्थातच कलम 21ने जीविताचा अधिकार दिलेला आहे त्या संविधानाचा उल्लेख आणि त्या कलमाचा उल्लेख त्या आंदोलनामध्ये कुठेही सापडत नाही. दुसऱ्या बाजूला परभणीमध्ये आपण बघतोय की परभणीमध्ये संविधानाचा अवमान झाला म्हणून लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल झालेले आहेत की ते रस्त्यावरती उतरून संविधानाच्या बाजूने लढत आहेत की संविधानाचा अवमान होऊ नये. खरं तर भारतीय संविधानाच्या कलम 51 क मध्ये जे काही मूलभूत कर्तव्य देण्यात आलेले आहेत त्या कर्तव्याच्या पहिल्याच ओळीमध्ये असं म्हटलेलं आहे की संविधानाचं पालन केलं पाहिजे आणि संविधानिक ज्या गोष्टी आहेत त्याचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे, परंतु त्याकडे मात्र प्रशासन दुर्लक्ष करत आहे. या दोन्ही गोष्टी जर आपण बघितल्या तर या दोन्ही गोष्टी कधी घडतायत तर ह्या दोन्ही गोष्टी 26 नोव्हेंबर अर्थातच संविधान दिन आणि 10 डिसेंबर अर्थातच जागतिक मानवाधिकार दिन याच्यामध्ये या दोन्ही गोष्टी घडत आहेत. एका बाजूला संविधान दिन साजरा करत असताना संविधानाचा अवमान होतो आहे तर दुसऱ्या बाजूला मानवाधिकार दिन साजरा करत असताना एखाद्या व्यक्तीची गोळ्या घालून हत्या होते आहे. या दोन्ही गोष्टी या संविधानाने प्रोटेक्ट केलेल्या आहेत. अर्थातच संविधान दिन साजरा करत असताना संविधानाचा आपल्याला अभिमान असला पाहिजे, संविधानाच्या नीतीचं पालन केलं पाहिजे आणि त्याची जागृती करत असताना संविधानाचा अवमान देखील होता कामा नये किंवा कुठल्याही व्यक्तीने संविधानाचा अवमान करू नये हे त्याचं कर्तव्य आहे असं भारतीय संविधान सांगतं. कारण त्या संविधानाने तुम्हाला मला मूलभूत अधिकार दिलेले आहेत आणि त्या मूलभूत अधिकाराच्या आधारावरतीच आपण सध्याचं जीवन जगतो आहे.
आपल्याला जे प्रोटेक्शन देण्यात आलेलं आहे ते प्रोटेक्शन त्या संविधानाने दिलेलं आहे. ज्या दिवशी संविधान काढून घेतलं जाईल त्या दिवशी तुम्हाला कुठलंही प्रोटेक्शन मिळणार नाही. अर्थातच अशा कितीही देशमुखांच्या हत्या झाल्या तरी त्यांना कुठलीही पोलीस यंत्रणा किंवा कुठलीही शासन यंत्रणा विचारणार नाही, काय एक देशमुख मेला काय आणि 100 देशमुख मेले काय. हा देशमुख मेला याचं किंवा देशमुखांची हत्या झाली, खून झाली याचं दुःख किंवा याची जी जाणीव ठेवून आपण काम करतो आहे याचं कारणच असं आहे की त्याला जगण्याचा अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे आणि त्या संविधानाचं प्रोटेक्शन करणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून देशमुखाच्या हत्येच्या प्रकरणी जे लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत त्यांनी पहिल्यांदा याचा विचार करायला हवा होता की आपण संविधानाचं प्रोटेक्शन, अर्थातच संविधानाच्या काटेकोरपणे अंमलबजावणी जर झाली असती तर आपली हत्या झाली नसती. संविधानाची काटेकोरपणे अंमलबजावणी होत नाही आणि म्हणून तुमच्या माझ्या जीविताचं संरक्षण देखील केलं जात नाही. कलम 21 हे सांगतं की तुम्हाला जगण्याचा अधिकार आहे, जीविताचा हक्क तुम्हाला देण्यात आलेला आहे आणि याचं जे काही पालन करण्याचं काम आहे ते जातं आपल्या शासन यंत्रणेवरती. अर्थातच त्याच्यामध्ये कलम 226 आणि कलम 32 हे दोन्ही कलम खूप महत्त्वाचे आहेत. ज्या दिवशी एखाद्या व्यक्तीची हत्या होते त्या दिवशीच कलम 226 अंतर्गत असा आदेश निघायला हवा होता की उच्च न्यायालयाकडून असा आदेश पारित करणे अपेक्षित होतं की एका व्यक्तीची हत्या झालेली आहे आणि ही हत्या म्हणजे त्याच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन आहे आणि म्हणून त्याची कठोर चौकशी करून आरोपीला तातडीने जेरबंद करण्याचे आदेश निघणं गरजेचं होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी संविधानाचा अवमान झाला त्याच दिवशी आपण प्रशासनाने हे बघणं गरजेचं होतं की भारतीय संविधानामध्ये जे काही कर्तव्य आहेत त्या कर्तव्यामध्ये काटकसूर करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळं त्या संविधानाचा अवमान झालेला आहे आणि म्हणून तिथल्या जिल्हा पोलीस प्रशासनानं त्या व्यक्तीला तातडीनं ताब्यात घेणं देखील गरजेचं होतं. आता या दोन्ही गोष्टी ज्यावेळेस बघतो आपण त्यावेळेस याच्यावरती नियंत्रण ठेवणारी एक शासन नावाची एक यंत्रणा आहे. ही यंत्रणा का निर्माण केली गेली याचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असं दिसेल की जगातली प्रत्येक शासन यंत्रणा ही व्यक्तीच्या मूलभूत अधिकाराच्या संरक्षणासाठी निर्माण झालेली आहे. तुम्ही जर हॉब्स, लॉक आणि रुसो हे तिन्ही विचारवंत काढून बघितले तर राज्यघटना अस्तित्वात येण्यापूर्वी त्यांनी हे सांगितलं की शासन नावाची यंत्रणा लोकांनी का अस्तित्वात आणली, त्याचं कारण त्यांनी सांगितलं की लोकांनी काही व्यक्तींना अधिकार दिले आणि त्यांना असं सांगितलं की आम्ही तुम्हाला अधिकार देतो आहेत, परंतु त्या अधिकाराच्या बदल्यामध्ये तुम्ही आमच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करायचं आहे. अर्थातच त्यावेळेसचे जे अधिकार होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टी या तिन्ही अधिकाराचं संरक्षण तुमच्या माध्यमातून केलं गेलं पाहिजे आणि आम्हाला कुठेही लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीसाठी भांडण्याची आवश्यकता नाही किंवा कोणाशीही युद्ध करण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून आम्ही तुम्हाला अधिकार देतोय कारण तुम्ही आमच्या लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीचं प्रोटेक्शन केलं पाहिजे. आणि ज्या लोकांनाही अधिकार दिले गेले ते लोक म्हणजे शासन यंत्रणा आहे आणि त्यांनी यांच्या लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीचं प्रोटेक्शन करायचं आहे. तीच बाब नंतर फ्रेंच डिक्लेरेशनमध्ये आली, नंतर अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनमध्ये आली, नंतर भारताच्या संविधानामध्ये आली आणि तीच बाब युनोच्या ह्युमन राईट डिक्लेरेशनमध्ये देखील आली. परंतु या कुठल्याही गोष्टीकडे ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस स्पष्टपणाने संविधानामध्ये हे सांगितलेलं आहे की शासन नावाच्या यंत्रणेचं काम आहे की त्यांनी लोकांच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करावं आणि म्हणून त्यांना ते अधिकार देण्यात आलेले आहेत. शासनाला फक्त टॅक्स जमा करून तो पैसा डेव्हलपमेंटवरती खर्च करायचा नाही आहे, रस्ते बनवायचे नाही आहेत, तर शासनाने तुमच्या माझ्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन देखील केलं गेलं पाहिजे. आणि म्हणून भारतीय संविधानाच्या कलम 12 ते 36 मध्ये ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस या सगळ्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन कशा पद्धतीने केलं गेलेलं आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि याच्यामध्ये जे काही मूलभूत अधिकार देण्यात आलेले आहेत ते अतिशय स्पष्टपणाने देण्यात आलेले आहेत. ज्या देशमुखांची बीडमध्ये हत्या झालेली आहे त्या देशमुखांनी कलम 32, अर्थातच हे कलम वाचण्याच्या पूर्वी त्यांनी 21चाही वापर वाचायला हवं होतं आणि आंदोलन करणारी हे दोन्ही कलम काय आहेत हे देखील बघायला हवं होतं. परंतु आंदोलन करणाऱ्यांनी रस्त्यावरती जाळपोळ केलेली आहे, बरंच काही साहित्य रस्त्यावरती आणलेले आहेत, रस्त्यावर ते 8-8 तास रास्ता रोको करत बसलेले आहेत, परंतु त्यांनी अजूनही संविधानाने जीविताचा अधिकार दिलेला आहे आणि त्याचं प्रोटेक्शन करणं हे शासनाचं काम आहे आणि शासनाने त्याचं प्रोटेक्शन केलं नाही म्हणून शासनाला देखील दोषी धरणं गरजेचं आहे. परंतु अशी कुठलीही घटना बीडच्या रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळत नाही. कुठल्याही आंदोलन करणाऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये आपल्याला भारतीय संविधान दिसत नाही. आणि म्हणून ज्या भारतीय संविधानाने आपल्याला जीविताचा अधिकार दिलेला आहे ते भारतीय संविधान आपण हातात घेऊन या यंत्रणेशी भांडणं गरजेचं आहे, परंतु तसं मात्र केलं जात नाही आहे. एका बाजूला भारतीय संविधानाचा अपमान होतो आहे, दुसऱ्या बाजूला व्यक्तीची हत्या होते आहे आणि हे सगळं 26 नोव्हेंबर संविधान दिन आणि 10 डिसेंबर अर्थातच जागतिक मानवाधिकार दिन या दोन्ही दिवशी घडतं आहे. फक्त मानवाधिकाराची घटना फक्त बीडमध्येच झालेली अशातला भाग नाही आहे. आपण जर मानवाधिकाराच्या बाबतीमध्ये बोलू लागलो तर कलम 23 आपल्याला काय सांगतं हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. आणि कलम 23चा जर वापर आपण बघितला तर या देशामध्ये होताना दिसत नाही आहे. आणि म्हणूनच आपल्याला मागच्या एक वर्षामध्ये या देशामधून 4000 तरुण मुली आणि 64,000 महिला बेपत्ता झालेल्या आहेत. अर्थातच इथे मानव अधिकाराचा कुठेही पालन झालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा जे कलम 23 भारतीय संविधानामध्ये देण्यात आलेलं आहे त्याचं देखील पालन झालेलं आपल्याला दिसत नाही. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की भारतीय संविधानाचा वापर करून आपण आपलं जीवन प्रोटेक्ट करू शकतो, याच्यासाठी आपण शासन नावाची यंत्रणा निर्माण केलेली आहे. परंतु आता आपण ज्या लोकांना या यंत्रणेमध्ये पाठवलेलं आहे लोकप्रतिनिधी म्हणून, ते लोक देखील याच्यावरती बोलत नाही आहेत. ते लोक पुन्हा सांगतायत की आरोपीला अटक केली गेली पाहिजे. आरोपीला अटक करण्याचं काम हे त्या लोकप्रतिनिधींचं आहे आणि त्यांनी तिथल्या शासन यंत्रणेमध्ये राहून ते काम केलं पाहिजे, परंतु ते मात्र तसं म्हणत नाहीत. इकडे बाईट देत आहेत की आरोपीला अटक केली गेली पाहिजे, परंतु आम्ही तुला कशासाठी निवडून दिलेलं आहे? कारण तुम्ही आमच्या लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीचं प्रोटेक्शन करण्यासाठी एका यंत्रणेमध्ये आम्ही तुम्हाला बसवलेलं आहे आणि म्हणून तुम्ही आमच्या त्या लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीचं प्रोटेक्शन करणं गरजेचं होतं. परंतु तसं मात्र कुठल्याही शासकीय यंत्रणा बोलताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून आपण हे बघितलं पाहिजे की आपले जे काही अधिकार आहेत हे अधिकार आपल्याला संविधानाने दिलेले आहेत आणि त्याचं प्रोटेक्शन करणं हे संविधानाने शासन यंत्रणेला कंपल्सरी केलेलं आहे. ते काही ऑप्शनल नाही आहे की एखाद्या व्यक्तीचं लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीचं त्याचं त्यानं काय ते त्याच त्यानं बघावं असं नाही आहे. तर याचं प्रॉपर्टीचं किंवा तुमच्या लाईफचं प्रोटेक्शन करणं हे त्या शासनाचं काम आहे. आणि म्हणून आपलं जी काही लाईफ आहे त्या लाईफला प्रोटेक्ट केलेलं आहे ते म्हणजे कॉन्स्टिट्यूशननं. आणि कॉन्स्टिट्यूशन हे सांगतं की जे लोक तुमच्या लाईफला प्रोटेक्ट करतात त्याच लोकांना तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून द्यायचं आहे. आता जर आपल्या लाईफचं प्रोटेक्शन होत नसेल तर अर्थातच आपण चुकीचे लोकप्रतिनिधी निवडले आहेत हे मात्र तेवढंच स्पष्ट आहे. आणि म्हणून बीडमध्ये जे काही लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत त्यांनी अगोदर कॉन्स्टिट्यूशन वाचणं गरजेचं आहे आणि कॉन्स्टिट्यूशननं आपल्याला जे काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत त्याचा अभ्यास करणं तितकंच गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे परभणीमध्ये लोकांच्या कुठल्याही मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालेलं नव्हतं किंवा लोकांच्या कुठल्याही जीवितातला धोका निर्माण झालेला नव्हता, परंतु ते लोक मात्र संविधानाच्या प्रोटेक्शनसाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत. एका बाजूला लोक संविधानाच्या प्रोटेक्शनसाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला ज्या संविधानाने प्रोटेक्शन दिलेलं आहे त्याला मात्र काही लोक बीडमध्ये विचारत देखील नाही आहेत. अर्थातच या दोन्ही व्यक्तींमध्ये खूप मोठा मूलभूत असा फरक आहे, आपण तो समजून घेतला पाहिजे. ते फक्त एका व्यक्तीची हत्या झालेली आहे म्हणून तिथं बसलेले आहेत, तर दुसरे लोक हे कशासाठी बसलेले आहेत? कारण संविधानानं जर आपण प्रोटेक्शन नाही केलं संविधानाचं तर अशा हत्या होतच राहतील म्हणून ते लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. म्हणून या दोन्ही लोकांमध्ये मूलभूत अशा प्रकारचा फरक आहे आणि तो आपण स्पष्टपणाने जाणून घेतला पाहिजे. परंतु जे लोक संविधानाच्या प्रोटेक्शनसाठी उतरलेले आहेत त्यांच्यावरती मात्र कोम्बिंग ऑपरेशन केलं जात आहे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जात आहेत आणि दुसरीकडे मात्र असा कुठलाही प्रकार आपल्याला पाहायला मिळत नाहीये. अर्थातच संविधानाचं प्रोटेक्शन करणाऱ्यांना आता धोका निर्माण झालेला आहे का असं देखील म्हणावं लागेल, कारण त्यांच्या कुठल्याही मूलभूत अधिकाराचं, त्यांच्या जीविताचं, त्यांच्या संपत्तीचं किंवा त्यांच्या स्वातंत्र्याचं कुठलंही हनन झालेलं नव्हतं परभणीमध्ये, पण तरीही ते लोक संविधानाच्या प्रोटेक्शनसाठी रस्त्यावरती उतरले. कारण संविधानाचं प्रोटेक्शन झालं तरच आपली लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टी प्रोटेक्ट केली जाऊ शकते हे त्या लोकांना माहिती आहे. तो फक्त भावनिक मुद्दा नाही आहे, परंतु त्या लोकांना मात्र अटक केलं जाते, कोम्बिंग ऑपरेशन केलं जाते. दुसऱ्या बाजूला ज्यांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्यांना मात्र संविधानाच्या प्रोटेक्शनची अजिबात चिंता नाही आहे. संविधानाचं प्रोटेक्शन केलं जावं आणि आर्टिकल 21 अंतर्गत आम्हाला जो काही अधिकार देण्यात आलेला आहे त्याचं प्रोटेक्शन करून आर्टिकल 226 आणि आर्टिकल 32 अंतर्गत आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी बीडमधून मात्र होताना दिसत नाही आहे. आणि म्हणून या दोन्ही आंदोलनामधला मूलभूत असा फरक आपण जाणून घेतला पाहिजे. आणि 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन साजरा करत असताना आपण याची खातरजमाही केली पाहिजे की संविधानाचा अवमान होणार नाही आणि आपल्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करण्यासाठी आपल्याला संविधान आपण अगोदर प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे आणि जे लोक संविधानाचं प्रोटेक्शन करतील तेच लोक आपण पार्लमेंटमध्ये पाठवणं देखील गरजेचं आहे. परंतु ते होत नाही आणि म्हणून आपल्या हत्या अशा रस्त्यावरती होताना दिसत आहेत. लक्षात ठेवा, येणाऱ्या काळामध्ये जर संविधानाचं प्रोटेक्शन नाही झालं तर तुमच्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन होणार नाही आणि मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन नाही झालं तर असे देशमुख रस्त्यावरती आपल्याला सातत्याने मारले जाताना पाहायला मिळतील. आणि म्हणून जर आपल्या असे देशमुख मारू नयेत याच्यासाठी जर आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला अगोदर संविधानाचं प्रोटेक्शन करणारे लोक संसदेमध्ये पाठवावे लागतील आणि संविधानाचं जर प्रोटेक्शन झालं तर एकही देशमुख या देशामध्ये मारला जाणार नाही. आणि म्हणून आता जर आपण या उपसरपंच किंवा सरपंचाच्या हत्येचा निषेध करत असाल तर आपण अगोदर संविधानाचा संरक्षणाची देखील मागणी केली पाहिजे आणि जोपर्यंत संविधानाचं संरक्षण होत नाही तोपर्यंत या हत्या थांबणार नाहीत. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने ही डिमांड केली पाहिजे की आमच्या संविधानाचं प्रोटेक्शन करा आणि संविधानामध्ये दिलेल्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करून आमच्या होणाऱ्या हत्या थांबवा, तरच हे सगळं थांबेल. आणि म्हणून एखाद्या व्यक्तीच्या हत्यारांना अटक करण्याची मागणी होते त्यावेळेस आपण हे बघितलं पाहिजे की इथे फक्त त्या व्यक्तीची हत्या झालेली नाही तर इथे संविधान प्रोटेक्ट नाही आहे किंवा संविधानाला संरक्षण देण्याची गरज भासत आहे काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आपण हे बघितलं पाहिजे की जोपर्यंत आपल्याकडे संविधान आपण प्रोटेक्ट करत नाही तोपर्यंत आपल्या जीविताचं देखील संरक्षण होणार नाही, कारण आपल्या जीविताचं संरक्षण करण्याची जबाबदारी संविधानाच्या मूलभूत अधिकारामध्ये आहे आणि मूलभूत अधिकार हे लोकांचे प्रोटेक्ट करणं ही या शासन यंत्रणेची जबाबदारी आहे. आणि म्हणून आपण अगोदर संविधानावरती भाष्य केलं पाहिजे आणि मगच आपण आपल्या जीविताचं किंवा आपल्या प्रॉपर्टीचं प्रोटेक्शन करू शकतो. अन्यथा जर संविधानच सुरक्षित नसेल तर देशमुखच काय, इथे कोणीही सुरक्षित असणार नाही याची खात्री आपण केली पाहिजे. आणि म्हणूनच संविधानाच्या या लढाईमध्ये आपण सगळ्यांनीच उतरलं पाहिजे, म्हणजे कोणताही देशमुख मारला जाणार नाही. आपल्याला नेमकं बीड आणि परभणीमधल्या या दोन्ही आंदोलनाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.